बघा, ही आहे nishamehendi. तर या निशा मेहंदीचं मी तुम्हाला आज रिव्ह्यू देणार आहे. आणि ही मी कित्येक वर्ष झालं ना हीच मेहंदी वापरत आहे आणि बऱ्याच माझ्या मैत्रिणी अशा असतील की त्या देखील ही निशाच मेहंदी वापरत आहेत. तर मी इथं काय करणार आहे, निशाचे दोन ब्राऊन पॅक घेतलेले आहेत आणि एक आहे तो मी ब्लॅक घेतलेला आहे. तर मला ना माझे केस जरा जास्तच पांढरे, त्यामुळे ब्लॅक तर मला आवडतच नाही, बट रेड लावला तर मग ते जास्तच रेड केस होतात, त्यासाठी मी असं केलेलं आहे. तर मी इथं एक ग्लास पाणी घेतलेलं होतं, ही लोखंडाची कढई आहे बघा, त्याला छान असे बबल्स येऊ दिले, म्हणजे उकळी येऊ द्यायची त्या पाण्याला. त्यामध्ये टाकलेली आहे मी ही मेथीचे दाणे. आता मेथीच्या दाण्यांचा काय उपयोग होतो ना ते तुम्हाला सांगते, ते स्क्रीनवरतीही देखील तुम्हाला दिसेल मेथीच्या दाण्यांचा काय उपयोग होतो. त्यानंतर आपण जी वापरतो ना चहा पावडर, ती एक चमचा इथे टाकलेली आहे. त्यानंतर माझ्याकडे काही जास्वंदाची फुले नस नव्हती, त्यासाठी मी ही जास्वंदाची पाण्याचा याचाच उपयोग केलेला आहे. आणि त्याचा देखील काय उपयोग होतो ना हे तुम्ही इथं स्क्रीनवरती पाहू शकतात. तर तुम्हाला वापरायचं नाही वापरायचं ते तुम्ही बघा, मला तर खूपच याचा रिझल्ट आहे. आणि जास्वंदाची पाने होती, मग फुलं नसली तर काय झाली, आपल्याकडं आपण जुगाडाला काय कमी आहोत काय. तर मी इथं दोन कळ्या देखील घेतलेल्या आहे जास्वंदाच्या आणि त्याला असं हलवून घेतलेलं आहे. गॅस हा मोठाच ठेवलेला होता. तर डिलिव्हरीमध्ये देखील आपल्याला मेथी दाण्यांचे लाडू वगैरे करून देतात, तर ते कशासाठी असतील, आपल्या आरोग्यासाठी चांगले असतील ना. तर मेथीचा उपयोग ही केस गळती, कोंडा, त्यानंतर तुटणारे केस, केसांच्या केसांना जी जाडी आपण देतो ना, म्हणजे जाड केस होण्यासाठी, कुणाचे पातळ वगैरे असतील तर त्यांच्यासाठी ही खूप फायदेशीर आहे. आणि त्याचे फायदे म्हणजे प्रथिने आणि निकोटिक ॲसिड असते, त्यामुळे केस हे मजबूत देखील होतात, त्यामुळे कमी तुटतात. तसंच जास्वंदाचे देखील फायदे आहेत की केसांचं मुळं देखील मजबूत करतात. त्यानंतर आता तर बघा तुम्ही यूट्यूबवरती बरेच व्हिडिओ आहेत की ज्यामध्ये ना जास्वंदाच्या पानांचा, फुलांचा, नंतर मेथीचा, नंतर कांदा कांद्यांच्या बियांचा देखील वापर करतात, ते तुम्हाला माहितीच असेल. तर बीटाचा देखील इथं मेहंदीत वापर करतात बरं, पण माझ्याकडे काही बीट नव्हतं म्हणून मी ते खिसून टाकलेलं नव्हतं. तर हे पाणी उकळून आता थोडंसं कमी झालेलं होतं आणि ते थंड करून घेतलेलं आहे. मी इथं चाळून घेणार आहे. बघू शकतात मी हे चाळणीमध्ये अशा प्रकारे चाळून घेतलेलं आहे. आणि जे आपण काही जे इन्ग्रेडियंट्स टाकलेले होते ना ते तसेच वरती ठेवलेले आहेत आणि सर्व त्यातलं पाणी वगैरे असं व्यवस्थित घ्यायचं आहे. जास्वंद हे आपल्याला नवीन केसांना वाढ देखील देतं आणि केसांची मुळे देखील मजबूत करतात. आणि जास्वंदात असतं अमिनो ॲसिड्स असतात, त्यामुळे आपले केस हे खूप छान असे होतात, सिल्की वगैरे पण होतात. आणि ह्या अशा प्रकारे हे बघा पाणी झालेलं आहे छान असं. काळजी घ्यायची असते ती म्हणजे काय, केसांवर मेहंदी लावण्यापूर्वी तुम्ही केस काय करायचे आहेत व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत शॅम्पू करून वगैरे. तर बघा मी इथं लोखंडाचीच कढई घेतली आहे, त्यामध्ये मी हे दोन रेड कलरचे आहेत ना माझ्या निशा पॅक ते मी टाकलेले आहेत आणि एक आहे ना तो मी ब्लॅक टाकणार आहे. आणि हे पाणी जसं बसतं त्यामध्ये तसं मी त्याला हे करून घेणार आहे. तर बघू शकतात व्हिडिओमध्ये अगदी त्याप्रमाणेच. तर काही जण मेहंदी लावल्यानंतर काय करतात, केस धुतात आणि ते पण कशाने, शॅम्पूचा वापर करून केस धुतात. तर असं अजिबात करायचं नाही, त्याने काय होईल, आपल्या केसांना वगैरे कलर येणार नाही मेहंदीचा. तर असं करू नका, शॅम्पू वगैरे लगेचच करू नका, एक दिवस राहू द्या त्याला व्यवस्थित. संध्याकाळी तेल वगैरे चपचप लावून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी नंतर तुम्हाला जर घरीच राहायचं असेल ना तर दुसऱ्या दिवशी हे नका धुवू, नंतर तिसऱ्या दिवशी तुम्ही काय करा, मेहंदी धुवून टाकू शकतात शॅम्पूनं, जेणेकरून तुमच्या केसांना कलर हा छान येईल आणि तो बऱ्याच दिवस टिकून देखील राहील. बऱ्याच मैत्रिणी म्हणतात की केसांचा कलर लगेच निघून जातो, पण ही ट्रिक फॉलो करा तर त्याचा नक्कीच तुम्हाला उपयोग होईल. ज्या दिवशी तुम्ही केसांना मेहंदी लावणार असाल ना त्या दिवशी तुम्ही केसांना तेल मात्र अजिबात लावू नका. ही अत्यंत महत्त्वाची टीप आहे. केसांना तेल लावल्यानंतर तुम्ही मेहंदी लावल्यास केसांना अजिबातच मेहंदीचा रंग येत नाही, त्यामुळे मेहंदीला आणि ते बसणारही नाही, असं गुळकून ते निघून जाईल. तर माझ्याकडं पाणी थोडं शिल्लक होतं आणि बघा nishamehendi म्हणतात ना थोडंसं म्हणजे केमिकलयुक्त आहे, हो आहे, मलाही माहिती आहे, पण कसं त्याचा रिझल्ट पण छान आहे. तर मी इथं घरगुती एक पाव किलो मेहंदी आणली होती, आमच्या इथं भेटतं इथं दुकानावर असं, तर ती नॅचरल मेहंदी आहे. तर ती काही मी थोडीशी वा घेतलेली होती चार पाच चमचे आणि ती मी यामध्ये इन्क्लूड केलेली आहे, जेणेकरून मेहंदी ही भरपूर होते. आणि कसं फक्त निशा मेहंदीचेच पुडे लावायचे असतील ना तर माझ्या तर केसांना पाच सहा तरी पुडे लागतात, तर मी मग तसंच करते, ती मेहंदी भिजवून देखील भरपूर होते. तर बघा हे आता इथं अशा गाठी दिसत आहेत, तर याला मी असं बरा म्हणजे दोन तास ते ते अडीच तास मी याला भिजू देणार आहे. तर बघा हे आता भिजल्यानंतर हे असं झालेलं आहे. हे बबल्स दिसत आहेत, हे बबल्स आहेत, हा गाठी वगैरे काही नाही, हे बघू शकतात. मध्ये ग्रीन कलरचं वगैरे पावडर काहीच दिसलेलं नाही असं गाठ मी फोडून पाहिल्यानंतर, तर म्हणजे ते बबल्स तयार झालेले आहेत मेहंदीमध्ये. तर तुम्ही नक्कीच अशी ट्राय करा, मेहंदी लावा आणि तुमचे केस वगैरे छान करा. जास्त केमिकलयुक्त वगैरे असं काहीच वापरू नका. बघू शकतात मी तर रेड आणि ब्लॅक हे दोन्ही कॉम्बिनेशन केलेलं आहे का, तरीसुद्धा माझ्या बोटाचा हा कलर तुम्ही बघू शकतात कसा येत आहे तो, म्हणजे छानपैकी रेड येत आहे ना. मला असाच आवडतो जास्त, म्हणजे कसं ब्लॅक मेहंदी लावल्यानंतर ना ते लगेचच निघून जातं. बघा इथं मी ना पर्सनली तुम्हाला इथं म्हणजे लावून देखील दाखवलेली आहे मेहंदी आणि मी हीच मेहंदी लावलेली आहे. तुम्हाला वाटायला नको की काय ह्या बाईने काय दुसरी काय मेहंदी लावली का काय, तर हीच लावलेली आहे. आणि माझ्या हाताचा कलर देखील तुम्ही पाहू शकतात. मला काही जास्त छान मेहंदी लावता येत नाही, पण जशी येते ती अशी येते. तर आता थोडा वेळ ठेवून मेहंदीनं मी म्हणजे डोकं वगैरे स्वच्छ धुवून ते तुम्हाला रिझल्ट दाखवणार आहे आणि त्याचा रिव्ह्यू देणार आहे. तर इथं बघू शकतात तुम्ही माझे केस ना इथं खूप असे पांढरे होते, तर आता बघू शकतात असा मस्त असा कलर आलेला आहे, एकदम लाल पण नाही आणि एकदम ब्लॅक पण नाही, असं मध्यमच कलर आलेला आहे आणि उन्हात तर खूपच छान वाटतो. तर nishamehendiनं हे केस खूप सिल्की होतात, मला तर खूप छान वाटत आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करा, पण कोणाला ॲलर्जी असेल तर नक्कीच लावू नका ते.
तुम्ही जे लावतात ना तेच लावा, उगाच बघून आपलं काही करायचं असं काही नाही. तर मला याचा रिझल्ट छान आलेला आहे म्हणून मी तुम्हाला रिव्ह्यू दिलेला आहे. चला इथंच एंड करते, बाय.